या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
नमस्कार, शिवबाराजे न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सध्या उभा आहोत सोलापूर शहरात 2 दिवसात 2 अपघात मध्ये मृत्यू पावलेले ठिकाण म्हणजे अक्कलकोट रोड. हा रस्ता जे आहे ना, अक्कलकोट जाणारी रस्ता आहे. काल एक ऍक्सिडेंट झालेलं होतं त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस एक माणूस रात्री 11च्या दरम्यान ऍक्सिडेंट मध्ये मरण पावला आणि परवा दिवशी या ठिकाणी एक महिला मृत्युमुखी पडलेली होती. हे दोन्ही ऍक्सिडेंट एवढ्या भयानक होते की परवा जे महिला रस्ता क्रॉस करून येताना त्याला कोणत्या गाडीनं उडवलं माहित नाही आहे, स्थानिक लोकांनी कोण पाहिलेलं नाही आहे, त्या बाईचे अक्षरशः 2 तुकडे झालेत. तो ऍक्सिडेंट बघितलं की समोरच्या माणसाच्या डोळ्यातनं पाणी येतो, तरका फुटतो, एवढा भयानक ऍक्सिडेंट झालेला होता. ताबडतोब काल एक ऍक्सिडेंट झालेला आहे. आता प्रश्न पडतो की आ ऍक्सिडेंटच्या मागं खरं दोषी कोण आहेत? का ते महिला आहे, का ते पुरुष आहे, का ते गाडीवाला आहे? पण ऍक्च्युली प्रत्यक्षात पाहता खरं दोषी म्हणतो या सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधी आणि नॅशनल हायवे जे बनवलेले आहेत ते प्रशासन या दोघ जण या जेवढेही सोलापूर शहरात या रस्त्यावर अपघात होतात हे दोघ जण दोषी आहेत. कारण हा रस्ता बनवताना या ठिकाणी बाजूला मल्लिकार्जुन नगर आहे, सूत मिलचा मागचा परिसर आहे, या ठिकाणी 4 ते 5 नगर आहेत आणि जुन्या घरकुलला जायचा एकमेव रस्ता आहे. या ठिकाणी कोणत्या प्रकारे बायपास नाही आहे, भुयार केलेले नाही आहेत. तसं पाहता नॅशनल हायवे मध्ये कोणत्याही नॅशनल हायवे मध्ये बघा तुम्ही पुढे ग्रामीण भागाला भुयार खालनं भुयारून रस्ता असतो, पण या ठिकाणी रस्ता क्रॉस करण्यासाठी तिकडच्या नागरिकाला या रस्त्याकडे येण्यासाठी कोणतेही मार्ग केलेले नाहीत किंवा त्या तिकडून कोण नागरिक इकडे येणार असेल त्यालाही मार्ग नाही आहे. हा रस्ता बनवताना असं ऐकण्यात आलं की स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारे लक्ष दिलेले नाहीये. मागील खासदार जय सिद्धेश्वर असो, विजयकुमार देशमुख असो, सुभाष देशमुख असो किंवा प्रणिती शिंदे असो, यापैकी कोणीही हा रस्ता बनवताना याचं प्लॅनिंग बघितलेलं नाहीत, याचा पुढचा विचार केलेला नाहीत, इथल्या स्थानिक नागरिकांचा विचार करण्यात आलेला नाहीये. म्हणून या रस्त्यावर वारंवार अपघात होऊन मृत्युमुखी पडत आहेत. आता तर शहाणे व्हा, स्थानिक सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आणि आमदार, यांनी लक्ष देऊन यावर मार्ग कसा काढता येईल भले बजेट वाढू द्या, पैसे वाढू द्या, नागरिकांच्या जीवापेक्षा जास्त पैसा नसतो. बजेट किती का जाईना, या ठिकाणी मल्लिकार्जुन नगर सूत मिल पशी बायपास आणि भुयार खालनं जायचा रस्ता हा आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महालक्ष्मी मंदिर पशी बायपास हा अत्यंत आवश्यक आहे. हा दोन बायपास जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत अपघात थांबणार नाही आहे. मृत्युमुखी असंच पडत जाणार, असंच नागरिकांची बळी जात जाणार. म्हणून मी सोलापुरातील लोकप्रतिनिधी व ये नॅशनल हायवेच्या प्रशासनाला विनंती करतो की यावर आपण गंभीरपणे विचार करून ताबडतोब बायपास व भुयार मधून मार्ग काढावा, अन्यथा सोलापुरात आतापर्यंत 100 ते 125 अपघातामध्ये मृत्यू पावलेले आहेत. यापुढे किती मृत्यू पावले याला जबाबदार पूर्ण इथले लोकप्रतिनिधी व नॅशनल हायवेचे प्रशासनच राहील, याचे आपण गंभीरपणे नोंद घ्यावी.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.